Dane Takun Ghode Udavun Ghene mhanje comment section. तर बघूया ह्यांच्या कमेंट सेक्शन मधील घोडे काय म्हणतायत.
पैलवान पिला का पैलवान पिला का पैलवान चला घ्या साईडला घ्या. यांचा यांचं काय मग? हॅलो, हा किंगमेकर चहाला बोलतो. दोन मिनिटं ठेवा राहतो, आलो दोन मिनिटं तिकडे पोरं पाठवतो. हा, गाड्याला पाठवतो, थांबा दोन मिनिटं. ए गाड्या चहा घेऊन जा रे, दोन मिनिटं. हा दोन मिनिटं.
शेट्ट सरळ होतील पण भाऊ नाही. जगला तर समाजाला त्रास, मेला तर देवाला त्रास, फायदा काय तुझा? त्यांची झाली गंमत आणि आम्ही मोजतोय किंमत. तू आई घाल्या गरीबच बरा होता. भैया शेटला आत्ता कोणी शेट्टाची सुद्धा किंमत देत नाही. शबनमने याला सोडल्यापासून हा असंच करतोय. वेळेवर झोपा आणि अशा अवलादी टाळा. त्याला बूट काढून सॉक्सने आणला पाहिजे. भाऊ, तू जन्माला आल्या आल्या डॉक्टरच्या हातून फरशीवर पडला होता का? हे दिसल्यावर भाकर पण कडू लागते. मेंटल हॉस्पिटलमधून पळून गेलेला येडा सापडला. मला हे समजत नाही, तू जन्मून चुकलास की चुकून जन्मलास? गोळ्या वेळेवर घेत झाला उड्या. भैया नुसता येड जावा नाही, पक्का येड जावा आहे. अशाच भन्नाट व्हिडिओसाठी फॉलो करा.